सोलापूर : बाबाच्या विरोधात देखील सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. पूर्वायुष्यात पोलीस कर्मचारी असलेल्या आणि पुढे जाऊन स्वतःला बाबा नारायण हरी म्हणून घेणाऱ्या बाबाच्या विरोधात देखील सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने प्रसिद्धी पत्रकाद्वारे करण्यात आली आहे. अशा स्वरूपाच्या घटनांच्या नंतर प्रत्यक्षात त्याला जबाबदार बाबा, बुवा आणि संबंधित प्रशासकीय अधिकारी हे नामनिराळे राहतात. काही प्याद्यांची बळी दिला जातो. हे लक्षात घेता सुप्रीम कोर्टाच्या निवृत्त न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली या घटनेची चौकशी व्हावी, अशी देखील मागणी या पत्रकात करण्यात आली आहे. हा स्वयंघोषित बाबा स्वतः देवाचा अवतार असल्याचे जाहीररित्या सांगत असतो. त्यामधून एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याने भक्त गोळा केले आहेत. महाराष्ट्रात अंनिसच्या प्रयत्नातून झालेल्या जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत दैवी शक्तीचा दावा करणे आणि त्याद्वारे लोकांना फसवणे हा गुन्हा आहे.